शेतकरी मित्रांनो, आता बऱ्याचशा ठिकाणी जी कापसाची कालावधी आहे, कापसाचा कालावधी या ठिकाणी तीस ते पस्तीस दिवसादरम्यान या ठिकाणी झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला ज्या ठिकाणी घन लागवड केलेली असेल त्या ठिकाणी आता गळफांदी खुडणीला सुरुवात करणं हे महत्त्वाचं आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आता गळफांदी कापणीला सुरुवात केलेली आहे आणि अशा प्रकारे आता आपली कापसाची ग्रोथ आहे. बघू शकता संपूर्ण प्लॉट आणि याच्यामध्ये आपण काल या ठिकाणी फवारणी देखील घेतलेली आहे. त्याविषयीचा संपूर्ण व्हिडिओ आपण चॅनलवर टाकलेलाच आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी आता ज्यांनी घन लागवड केलेली आहे त्यांच्यासाठी पस्तीस दिवसादरम्यान आपल्याला गळफांदी ही ओळखता येते आणि त्या ठिकाणी आता गळफांदी खुडणीला आपण सुरुवात करू शकतो. बघू शकता अशा प्रकारे ही गळफांदी ही शेंड्याकडे स्पर्धा करत असताना आपल्याला दिसत असते आणि हिला पहिला जो फुटवा असतो तो या ठिकाणी पानाचा असतो. त्यामुळं सिकेटरच्या सहाय्यानं इथं आपल्याला कट करणं, हे गळफांदी कट करणं घन लागवडीमध्ये अत्यावश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आता संपूर्ण प्लॉट आपला दिसत आहे आणि ज्यांनी आपल्याला गळफांदी खुडणं शक्य नसेल तर त्यांच्यासाठी आपण एक सविस्तर व्हिडिओ देखील अपलोड करणारच आहोत. त्याच्यामध्ये आपल्याला गळफांदी ज्या शेतकऱ्यांना कट करणं शक्य नाही त्यांनी त्या ठिकाणी एच डी पी एस पद्धतीचं जे नॉ नियोजन आहे ते आपल्याला करणं महत्त्वाचं आहे. त्याचा सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलवर टाकणारच आहोत. बघू शकता आज वातावरण देखील बऱ्यापैकी फ्रेश आहे आणि मागील दोन ते तीन दिवसापासून जो रिमझिम पाऊस या ठिकाणी चालू होता तो आज बऱ्यापैकी कमी झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा संपूर्ण प्लॉट आपण बघू शकता आणि याचं जे खताचं नियोजन आहे त्याचा संपूर्ण व्हिडिओ आपण टाकलेलाच आहे. तत्पूर्वी तुम्ही नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करू शकता. कापूस पिकामध्ये वेगवेगळे प्रयोग आपण या ठिकाणी करत आलेलो आहोत आणि आता ज्यांना गळफांदी खुडायची आहे त्यांनी पस्तीस दिवसादरम्यान आपल्याला प्रत्येक व्हरायटीमध्ये ही गळफांदी ओळखता येते. त्यामुळं त्या ठिकाणी अतिघन लागवड पद्धतीमध्ये ज्यांनी ज्यांनी कमी अंतर घेऊन लागवड केलेली आहे त्यांच्यासाठी हा महत्त्वाचा पिरियड आहे. त्यांनी गळफांदी ओळखणी व कापणीला सुरुवात करावी. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना गळफांदी खुडणं कापणं हे शक्य नाही त्यांनी योग्य वेळी उंच योग्य होत्या उंचीवर आपण चमत्कारचा वापर करू शकतो. त्याविषयीचा संपूर्ण व्हिडिओ देखील आपण टाकलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, खताचं जे नियोजन आहे त्याच्यामध्ये आपण याला जे खत दिलेलं आहे आणि जे स्फुरद व पोटॅशचं प्रमाण आहे ते आपण एका प्लॉटला हे सुरुवातीच्या वेळेसच या ठिकाणी दिलेलं होतं व आपला जो चार बाय एकचा प्लॉट आहे त्याच्यामध्ये आपण पंचेचाळीस ते पन्नास दिवसादरम्यान एक दहा सव्वीस सव्वीस एकरी एक बॅग व मॅग्नेशियम सल्फेटचा वापर करणार आहोत. मॅग्नेशियम हे आपण या ठिकाणी पंचवीस किलो एकरी या ठिकाणी देत आहोत, परंतु ज्यांना शक्य नाही त्यांनी त्याची मात्रा कमी जरी केली तरी त्या ठिकाणी आपल्याला चालू शकतं. दहा ते पंधरा किलो जरी मॅग्नेशियम सल्फेट आपण वापरलं तरी त्याचा फायदा या ठिकाणी होतच असतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण अशा पद्धतीने आता हे पूर्ण नियोजन करत आहोत आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये कापसावर फक्त मावा आणि या ठिकाणी बघू शकता ही कीड होती आणि काल आपण फवारणी केल्यामुळे आता बऱ्यापैकी ते त्याचा कंट्रोल या ठिकाणी आलेला आहे. पहिल्याच फवारणी आपण लेट केल्यामुळं आपण उलालाचा वापर केलेला आहे आणि ज्या शेतकऱ्यांनी इमिडाचा वापर केलेला असेल त्यांना निश्चितच त्यांना देखील रिझल्ट आलेला असेल, परंतु त्या कालावधीसाठी आपण उलालाचा जास्त कालावधीसाठी उपयोग होतो आणि त्यामुळं आपण ते वापरलेलं आहे. अशा प्रकारे तर शेतकरी मित्रांनो, ज्या व्हरायटी आपण लागवड केलेल्या आहेत ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याच आहेत आणि व्हरायटी कोणती जरी असली तरी लागवड पद्धत ही महत्त्वाची आहे आणि अतिरिक्त खर्च न करता योग्य वेळी योग्य नियोजन करायचं आहे. आता पात्यांना बऱ्यापैकी सुरुवात झालेली आहे. कापसामध्ये पंचावन्न ते नव्वद दिवसाचा कालावधी हा खूप महत्त्वाचा असतो आणि त्यामुळं इथून पुढचं नियोजन आपल्याला खूप काटेकोरपणे करणं आवश्यक आहे. जे शेतकरी नवीन असतील त्यांनी निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि आपले काही प्रश्न असतील तर आपण कमेंट करू शकता.
शेतकरी मित्रांनो, आपण जे खताचे डोस देत असतो त्याच्यामध्ये तिसरा चौथा डोस देत असताना आपल्याला एक काळजी घेणं महत्त्वाचं आहे. ज्या प्रकारे झाडं ही वाढत असतात तिथून आपल्याला खोडापासून तेवढं अंतर हे या ठिकाणी, आता हे झाड या ठिकाणी इतकं वाढलेलं आहे, इकडे जवळपास याचा दहा ते बारा इंचचा घेरा आहे, तर त्या ठिकाणी आपण खत जे आहे ते त्या प्रमाणात इकडे बाजूला देऊ शकतो, त्याचा चांगले रिझल्ट येतात. आणि पांढऱ्या मुळ्याची संख्या ही आपण थोडं खत हे लांब दिलं असताना तिची अपटेक करण्याची क्षमता आहे ती देखील वाढते आणि भरपूर मुळ्यांचा विकास देखील होत असतो. त्यामुळं खत देत असताना ही एक महत्त्वाची बाब आहे. याच्या डिटेलमध्ये आपण आत्ता जरी चर्चा केली नाही तर आपण त्या ठिकाणी लवकरच आपण या ठिकाणी आपल्याला एक प्रश्न आलेला आहे, पराठी लवकर वाढावी यासाठी काय करावं? तर शेतकरी मित्रांनो, वाढीपेक्षा दरवर्षी आपली जर पराठी ही वाढत असेल म्हणजे त्या जमिनीमध्ये आपल्याला पुढे चालून दाटवा होत असेल तर आपल्याला वाढीसाठी कोणतंही टॉनिक घ्यायचं नाही, कारण की त्याच्यामध्ये आपल्याला अतिरिक्त वाढ ही कापसासाठी हानिकारकच असते. आपल्याला नियोजन करत असताना त्या प्लॉटमध्ये जर आपली शेवटपर्यंत वाढ ही मर्यादित राहत असेल तर आपण त्या ठिकाणी निश्चितच फवारणीमध्ये किंवा ड्रिचिंगच्या सहाय्यानं आपण त्या टॉनिकचा वापर करू शकता. ड्रिचिंगमध्ये आपण ह्युमिकचा वापर करू शकतो. वेगवेगळ्या प्रकारच्या चांगल्या कंपन्यांचं ह्युमिक आपण त्या ठिकाणी घेऊ शकतो ड्रिचिंगसाठी. आणि ड्रिचिंगमुळंच या ठिकाणी आपल्या पांढऱ्या मुळ्यांचा विकास हा बऱ्यापैकी होतो. त्यामुळे ड्रिचिंग ही वाढीसाठी ज्या ठिकाणी वाढ होत नाही त्या ठिकाणी आवश्यक आहे. आणि फवारणीमध्ये देखील आपण ज्यांना शक्य आहे त्यांनीच टॉनिकचा वापर करावा, ज्यांनी अंतर जास्त घेतलेलं आहे आणि कापसाची ग्रोथ होत नसेल तर त्या ठिकाणीच आपण त्या ठिकाणी वापर करू शकतो. बघू शकता मशागत करत असताना आपल्याला आता इथून पुढं खोल मशागत करायची नाही हे लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. खोल मशागत जर आपण केली तर निश्चितच त्या ठिकाणी आपल्या मुळ्या ह्या तुटत असतात, त्यामुळं वरून फक्त तणाचा बंदोबस्त होईल अशीच आपल्याला मशागत करायची आहे. हे सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी आपण वेळोवेळी सांगतच असतो आणि जे आपल्याला अनुभवातून जे आपण शिकलेलो आहोत ते देखील आपण डिटेलमध्ये शेअर करत असतो. तर अशा प्रकारे बघू शकता. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपलं या ठिकाणी काम देखील चालू आहे गळफांदी खुडणीचे, त्यामुळे सध्या तरी एवढाच आपण लाईव्ह घेऊ शकतो. धन्यवाद.